राज्याचे कामगार मंत्री श्री सुरेश खाडे यांनी राजीनामा द्यावा आणि यांच्या निष्क्रिय कामकाजाबद्दल सहा मेला कामगार संघटना महासंघाच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. कारण सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री खाडे यां यांनी व त्यांच्या प्रशासनाने गुपचूप पद्धतीने शासन निर्णय पारित करून सोलापुरातले दोन न्यायालय आणि पाच शासकीय कार्यालय Solapur मुख्यालयातून मोहोळ तालुक्यात लिम M I D C Chincholi या ठिकाणी ते कार्यालय ग्रामीण भागात हलवलेलं आहे. त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी मी आज पत्रकार परिषद घेतलेली होती. विशेष म्हणजे सोलापुरामध्ये आठ खुली जागा आहेत कार्यालयासाठी आणि चार जागा इमारतीच्या आहेत. हे शहरात बारा जागे उपलब्ध असताना मोहोळ तालुक्यामध्ये जागा खरेदी करून त्या ठिकाणी कामगार भवन म्हणजे सहा मजली इमारतीचं बांधकाम केवळ जागा खरेदी व बांधकामामध्ये भ्रष्टाचार करण्याच्या उद्देशाने या ठिकाणी कामगार मंत्र्यांनी घेतलेला हा निर्णय आहे. त्याचा आम्ही धिक्कार आणि निषेध करतो. कारण या ठिकाणी लेबर कोर्ट, इंडस्ट्रियल कोर्ट हे एकोणीसशे बहात्तर सालापासून सोलापुरात कार्यरत असताना त्या ठिकाणी प्रॅक्टिस करणारे आमचे जे वकील मंडळी आहेत बार असोसिएशनमध्ये आणि त्याचबरोबर कामगार संघटना आणि का कामगारांचं या ठिकाणी त्यांचं विश्वासघात करण्यात आलेला आहे, त्यांची फसवणूक करण्यात आलेली आहे आणि वर्तमानपत्रामध्ये जाहिरात न देता बेकायदेशीर पद्धतीने हे भ्रष्टाचार करून श कामगारावर अन्याय केलेला आहे. आणि जी मुख्यालयामध्ये असलेले सात कार्यालय त्या ठिकाणी ग्रामीण भागात घेऊन जाण्याचा प्रताप हे राज्याचे कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी केलेला आहे. त्यांचा धिक्कार करतो आणि निष्क्रिय मंत्र्यांचा धिक्कार करतो. कारण या ठिकाणी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि केंद्रीय मंत्री, माजी केंद्रीय मंत्री श्री सुशीलकुमार शिंदे साहेब यांना समक्ष या कामगार संघटना महासंघाचा शिष्टमंडळ भेटला, परिस्थिती आणून दिली. त्यांनी सांगितलं की हे सरकारने या ठिकाणी पैशाचं वाटोळं केलेलं आहे आणि त्या जे मुख्यालयामधून जे जिल्ह्याचं कार्यालय ग्रामीण भागात तालुक्यात हलवण्यात आलेलं आहे ते आम्ही होऊ देणार नाही आणि निवडणुकीपुरता तुम्ही सांगा थांबा म्हणलेलं आहे. निवडणुकीनंतर मुख्यमंत्र्याबरोबर कामगार संघटना महामंडळ कामगार संघटना महासंघाची बैठक लावून देण्याचं आश्वासन शिंदे साहेबांनी दिल्यामुळे त्या ठिकाणी मी शिंदे साहेबांचं अभिनंदन करतो.